नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. देशपांडे सर रोज व्हिडिओ ज्योतिषशास्त्रावर व्हिडिओ करत असतात आणि त्या संदर्भातले प्रश्न सामान्य लोकांच्या मनात खूप आहेत. तर आज त्या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. मी प्रश्न विचारणार विचारणार आहे आणि सर त्या प्रश्नांची उत्तर आपणाला देण्याचा प्रयत्न करणार आहेत. नमस्कार सर.
नमस्कार. आज आपण प्रश्न उत्तराचा त्रास व्हिडिओ करत आहोत. पूर्ण व्हिडिओ बघा, नक्की बघा, कारण प्रत्येक प्रश्नामध्ये चांगल्या पद्धतीने उत्तर आपण दिलेलं आहे. तुम्हाला पडणारे प्रश्न आणि त्याची उत्तरं तुम्हाला या ठिकाणी ऐकायला मिळणार आहे. चालू करूया आपला व्हिडिओ.
तर पहिला प्रश्न आहे की जो सर्वांच्याच मनात असतो की ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून आपल्याला आपणाला मृत्यू कधी येणार आहे हे समजू शकते का सर?
बऱ्याच लोकांच्या मध्ये असा समज गैरसमज असतो की आपल्याला मृत्यूची तारीख वगैरे कळू शकते, पण माझं माझं असं मत, पूर्ण असं मत आहे की कोणतीही तारीख ही ज्योतिषशास्त्राद्वारे कळू शकत नाही. या तारखेला मृत्यू होईल, या तारखेला ह्या ह्या घटना घडतील असं कळू शकत नाही. पुढचा,
विवाहाची तारीख समजते का?
विवाहाची सुद्धा तारीख कळू शकणार नाही. फक्त एक आपण सांगू शकतो की या वर्षी योग आहे किंवा नाही, म्हणजे आपण अंदाज वर्तवू शकतो, कोणीही गॅरंटी देऊ शकत नाही. काही लिमिटेशन सुद्धा आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये कुंडलीमध्ये आहे, ह्या याचा सुद्धा आपण या ठिकाणी उहापोह करायचा आहे.
याच्यामध्ये असं आहे की एक शक्ती आपल्या आजूबाजूला आहे आणि त्या शक्तीद्वारे ह्या सगळ्या गोष्टींची कार्यसिद्धी होत असते. तर पुढचा प्रश्न आपला असा आहे, कुंडली पाहून ती कुंडली मुलाची आहे किंवा मुलीची आहे हे सांगता येते का?
हा, कुंडली पाहून ती मुलाची किंवा मुलीची कुंडली आहे हे सांगता येणं कठीण आहे किंवा सांगता येणार नाही. जर तुमच्या समोर कुंडली आली तर तुम्ही सांगू शकणार नाही की ही मुलाची कुंडली आहे की मुलीची कुंडली आहे. इव्हन एवढंच नाही तर इव्हन तुम्ही पंतप्रधानाची जरी कुंडली तुमच्या समोर आणून जर ठेवली आणि जर विचारलं की ही यांची कुंडली आहे का, तर हे कळणं सुद्धा कठीण आहे.
पुढचा प्रश्न आहे की कुंडली पाहून ती व्यक्ती जिवंत आहे की मृत आहे हे सांगता येते का?
हा एक हे एक लिमिटेशन आहे की कुंडली बघितल्यानंतर ती व्यक्ती मृत आहे किंवा जिवंत आहे हे सुद्धा सांगणे कठीण आहे. पण तरी सुद्धा आपल्यामध्ये काय कुंडली बघण्याचं काय कारण आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी बघायचं आहे.
आपण असं सर सांगू शकतो का की साधारणतः आपल्यावर कधी कोणती वेळ येऊ शकते किंवा काळजी घेतली तर आपला ऍक्सिडेंट वगैरे हे योग आपण टाळू शकतो का? हे आपण
हा, कुंडलीमध्ये जर असे काही योग असतील, काही प्रश्न असतील, म्हणजे प्रॉब्लेम असतील, तर आपण ती वेळ टाळू शकतो. त्या ग्रहाचं जर आपण उपासना केली तर ती वेळ आपण नक्कीच टाळू शकतो.
काही ज्योतिषी असं असेच सांगतात की तुमच्या आयुष्यामध्ये असंच घडायला पाहिजे किंवा घडलं पाहिजे, तर हे सांगणं योग्य आहे का?
काही जण गर्वाने सांगतात की मी सांगितलेलं भविष्य खरं ठरलं, मी सांगितलं होतं असंच होणार, मी सांगितलं होतं असाच या दिवशी ऍक्सिडेंट होणार, असं सांगणं पूर्णपणे चुकीचं आहे. माणसांना निगेटिव्ह मध्ये नेण्यापेक्षा माणसांना पॉझिटिव्ह मध्ये लोकांना नेलं पाहिजे. कारण आपण ज्योतिषी म्हणजे एक प्रकारचे मानस उपचार तज्ञ एक पद्धतीनं असतो. कारण विश्वासानं आपल्याकडे लोक आलेली असतात आणि आपण जर काही त्यांना अघोरी आणि काही प्रॉब्लेमॅटिक, काही भीतीदायक आपण जर गोष्टी सांगितल्या तर त्यांच्या आयुष्यभर मनातून निघत नाही.
ज्याप्रमाणे आपल्याला जेव्हा डोकं दुखत असतं आणि आपण जेव्हा डॉक्टरांच्याकडे जातो आणि डॉक्टर आपल्याला ती गोळी देतात, भले ती डोकेदुखीची नसू देत, पण ती गोळी घेतल्यानंतर जेव्हा आपलं डोकं दुखायचं थांबतं ना, त्याचप्रमाणे ज्योतिष शास्त्र तज्ञांचं सुद्धा काम आहे असं बरोबर आहे ना?
बरोबर आहे, बरोबर आहे.
आता पुढचा प्रश्न, ज्योतिषाने गर्व करणं कितपत योग्य आहे?
कोणत्याही ज्योतिषांनी स्वतःबाबत गर्व करू नये. ही एक विद्या देवानी आपल्यासाठी दिलेली आहे आणि त्यावरचा म्हणजे आपलं बोलणं सुद्धा पोलाइटली असलं पाहिजे. माझंच म्हणणं खरं होतं, दुसऱ्यांचं सगळं म्हणणं चुकीचं होतं, अशा पद्धतीनं म्हणणं पूर्णपणे चुकीचं आहे असं माझं मत आहे. आणि देवाने स्वतःकडं मृत्यू आणि जन्म हा स्वतःकडे ठेवलेला आहे. भले तीन दिवस पुढे तीन दिवस मागे ह्या गोष्टी होऊ शकतात, परंतु जन्म आणि मृत्यू हा देवानं स्वतःकडे ठेवलेला आहे.
आता सध्या सर निवडणुकीचे वारे वाहत आहेत, लोकसभेच्या निवडणुका तोंडावर येऊन ठेपलेल्या आहेत, मतदान देखील प्रत्येक ठिकाणी चालू आहे. तर आणि त्या संदर्भात आपण वेगवेगळ्या उमेदवारांच्या कुंडल्यांचा अभ्यास करून लोकांना सुद्धा जागृती करता आहात की या ग्रहामुळे असं होऊ शकतं किंवा या ग्रहामुळे असं होऊ शकतं, तर हे तुम्ही कशा पद्धतीनं सांगता?
बरोबर आहे. हे आपण त्यांची कुंडली आणि राशी कुंडली मांडतो. या ठिकाणी जशी आपण मांडलेली आहे तशा पद्धतीनं त्यांची कुंडली मांडतो आणि त्यांचं ग्रहमान आपण त्यांचं कुंडलीचं ग्रहमान आणि सध्याचं ग्रहमान अशा पद्धतीनं चेक करतो आणि जे सांगतो ते फक्त अंदाज असतो. मी कुठल्याही अशा व्हिडिओमध्ये असं म्हणत नाही की ही गोष्ट झालीच पाहिजे, ही गोष्ट होणारच आहे, असं कधीच म्हणायचं नाही. ज्योतिषाने तरी असं कधीच म्हणू नये. शक्यता आहे हीच हेच वाक्य त्याच्यामध्ये आलं पाहिजे. कारण आपण म्हणजे काही देव नाही, फक्त आपण त्या ठिकाणी पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो.
या ठिकाणी कसं आहे, राजकारणाचा आणि ज्योतिषशास्त्राचा काहीही संबंध नाही. फक्त कसं आहे की जर कुंडलीतले ग्रह किंवा त्याच्यातले गुण आपल्याला समजले, उमेदवार असू दे किंवा सामान्य जनता असू दे, जर आपल्याला समजलं की आपल्यामध्ये बोलण्याचा गुणधर्म चांगला आहे, हे कुंडलीतून नक्कीच कळू शकतं आपल्याला की आपण बोलू चांगलं शकतो, तर आपण तो गुण जर डेव्हलप केला तर तर आपल्याला नक्कीच आपल्या जीवनामध्ये याचा फायदा होणार आहे.
बरोबर
त्यामुळे सगळ्यांनी लक्षात घ्या की याचा वापर हा आपले गुण डेव्हलप करण्यासाठी आपल्याला करायचा आहे.
करायचं आहे.
पुढचा प्रश्न असा आहे की हे सगळे जे उमेदवार इलेक्शनला उभारलेले आहेत हे किती मतांनी विजयी होणार हे सांगता येतं का?
लोकांमध्ये असा बराचसा गैरसमज आहे की उमेदवार उभा राहिलेले आहेत आणि किती मतांना निवडून येणार आहेत, खालच्या उमेदवारांना किती मतं मिळणार आहेत हे सांगणं पूर्णपणे चुकीचं आहे आणि कोणीच सांगू शकत नाही. भले शंभर वर्ष अभ्यास जरी करत बसला कोणीही व्यक्ती तरीही सांगू शकणं हे कठीण आहे. त्यामुळे ज्यांनी प्रश्न विचारलेले असतात त्यांनी सुद्धा हे ध्यान ठेवलं पाहिजे. आपण फक्त अंदाज सांगू शकतो की या इलेक्शनमध्ये यश मिळेल किंवा नाही हे सुद्धा अंदाज सांगू शकतो, फिक्स आपण सांगू शकत नाही.
नाही.
आणि हे तर किती मते मिळतील आणि किती मतांनी निवडून येतील, उमेदवारांना किती मतं मिळतील हे सांगणं सुद्धा पूर्णपणे अशक्य आहे. जरी असं समजा कोणी मला लिहून दिला आत्ताच की जर एवढ्यांना असं असं देतो, मी माझ्याकडून लाख रुपये बक्षीस देऊन टाकतो, कोणीही सांगणं हे कठीण आहे. त्यासाठी एंट्री फी सुद्धा मी कोणाची घेणार नाही. पण जर सांगितलं नरेंद्र मोदी यांना इतके मतं मिळतील आणि राहुल गांधी यांना इतके मतं मिळतील, एवढं जरी सांगितलं कोणी तरी सुद्धा मी लाखभर रुपये त्यांना बक्षीस देऊन टाकेन. फक्त आत्ता त्यांनी आमच्याशी संपर्क साधला पाहिजे.
कसं असतं, निगेटिव्हिटी आणि पॉझिटिव्हिटी हा काहीतरी सर प्रश्न आहे ना. समजा एखादा उमेदवार निवडून येणार नसेल आणि सांगितलं गेलं की तुम्ही खूप प्रयत्न करा आणि तुम्ही निवडून येऊ शकता, तर तो त्याच्या मेहनतीच्या जोरावर शंभर टक्के निवडून येऊ शकतोच.
माणूस कुंडलीवरती मात करू शकतो.
हम्म.
मगाशी सांगितल्याप्रमाणे जर ती व्यक्ती पंतप्रधान किंवा कुठल्याही स्टेजला आहे किंवा नाही हे कुंडली शंभर टक्के सांगू शकत नाही. तसंच एखाद्या कुंडलीमध्ये जर योग नसतील आणि जर स्वतः प्रयत्न केले तर मात्र कुंडलीवरती तो व्यक्ती मात करू शकतो.
ज्याप्रमाणे विद्यार्थ्यांनी अभ्यास केला की तो विद्यार्थी हा पास होणार, जरी त्याच्या कुंडलीत योग नसला की हा विद्यार्थी पास होईल, पण त्याने इतका अभ्यास केला आणि तो पास झाला तर त्यांना त्या कुंडे कुंडलीवर मात केल्यासारखंच आहे ना सर?
बरोबर आहे.
बरोबर आहे. आता आपला पुढचा प्रश्न, कुंडलीला शास्त्रीय आधार आहे का?
कुंडलीला शास्त्रीय आधार आहे. कुंडली कशी बनली जाते हे आपल्याला पहिल्यांदा कळायला पाहिजे. कुंडली बनली जाते जन्मस्थळ, जन्मवेळ आणि जन्मतारीख या तीन गोष्टींशिवाय कुंडली बनत नाही. आता या ठिकाणी मी इथं आज एक मे तारीख आहे आणि दोन हजार चोवीस साल आहे. सकाळी अकरा वाजता आपण आता व्हिडिओ करत आहे आणि दिल्ली हे स्थळ आपण या ठिकाणी जर मांडलं म्हणजे या वेळेला जर दिल्लीमध्ये या व्यक्तीचा मुलगा मुलाचा किंवा मुलीचा जर जन्म झाला तर जगातल्या कोणत्याही कॉम्प्युटरमध्ये जर तुम्ही ही कुंडली टाकून बघितली तर अशा पद्धतीनंच कुंडली येणार. कारण ही कुंडली म्हणजे काय आहे, सध्याच ग्रहमान आहे. जे आकाशामध्ये जे ग्रह आहे ते ग्रहमानाचा आरसा म्हणजे ही कुंडली आहे. आता या ठिकाणी आपण जर बघायला गेलो तर दहाव्या स्थानामध्ये गुरु, रवी, शुक्र, हर्षल लिहिलेला आहे. दहाव्या स्थानामध्ये आहे याचा अर्थ काय आहे, तो सूर्य आता वरच्या बाजूला आहे. हाच जर सूर्य या ठिकाणी असता तर तो संध्याकाळी संध्याकाळ असती. हाच जर सूर्य रवी जर या ठिकाणी असता चतुर्थ स्थानामध्ये तर रात्र असती आणि हाच जर सूर्य या ठिकाणी जर कुंडलीमध्ये असता तर सकाळ आहे असं आपण समजू शकतो. म्हणजे कुंडली बघून सुद्धा आपण सकाळी जन्म झालाय, दुपारी जन्म झालाय का रात्री जन्म झालाय हे आपण सांगू शकतो. आता चंद्र मी या ठिकाणी लिहिलेलं आहे, याचा अर्थ पश्चिम दिशेला आता चंद्र मावळत आहे असा त्याचा अर्थ आहे.
म्हणजे या गोष्टीला शास्त्रीय आधार आहे, कारण ग्रह.
खगोलशास्त्र हे याच्यामध्ये जास्त महत्वाचं या ठिकाणी आहे.
आता असा पण एक प्रश्न लोकांच्या मनामध्ये येतो की एवढे लांब ग्रह आहेत की आकाशामध्ये ग्रह आहेत, आपण राहतो पृथ्वीवर, तर हे एवढे लांबचे ग्रह आपल्या जीवनावर कसे काय परिणाम करतात? तर
हा बऱ्याच जणांना पडलेला प्रश्न असतो, लांब एवढे मोठे ग्रह आहेत आणि त्याचा आपल्या मानवावरती काय इफेक्ट होतो. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आपल्या युनिव्हर्सल त्याचा विचार केला पाहिजे. हे जे पूर्ण विश्व आहे या एका विश्वामध्ये, दिसणाऱ्या विश्वामध्ये असे अनेक आणि अनंत असे युनिव्हर्सल आहेत आणि ते युनिव्हर्सल सुद्धा एका सेंटर भोवती सगळे युनिव्हर्स एका सेंटर भोवती ते फिरत आहेत. आता एका युनिव्हर्समध्ये आपल्याला जे दिसतो त्यापैकी एका युनिव्हर्समध्ये जर आपण बघितलं तर त्या युनिव्हर्समध्ये आपली मिल्की वे गॅलेक्सी येते. मिल्की वे गॅलेक्सी असल्यामुळे त्या सेंटरला ब्लॅक होल, मिल्की वे गॅलेक्सीला ब्लॅक होल आहे आणि एका युनिव्हर्समध्ये सुद्धा जवळजवळ दोनशे करोड गॅलेक्सी असतात. एका युनिव्हर्समध्ये दोनशे करोड गॅलेक्सी असतात आणि अशा एका गॅलेक्सीमध्ये आपण राहतो आहे आणि त्याचं नाव आहे मिल्की वे. आता या मिल्की वेच्या सेंटरला मिल्की वेच्या सेंटरला काय ब्लॅक होल आहे आणि या मिल्की वेचा जो डायमीटर आहे हा एक लाख प्रकाश वर्ष आहे. म्हणजे एका मिल्की वेच्या बाजूकडून दुसऱ्या मिल्की वे पर्यंत पोहोचण्यासाठी एक लाख प्रकाश वर्ष आपल्याला लागतात. म्हणजे जर नुसती मिल्की वेचा जर आपण अभ्यास केला तर आपण एक लाख प्रकाश वर्ष जगून सुद्धा इथून ते दुसऱ्या टोकापर्यंत पोहोचू शकत नाही. आणि असे अनेक गॅलेक्सी युनिव्हर्स मध्ये आहेत, अनेक युनिव्हर्स आहेत आपल्या विश्वामध्ये आणि त्यामध्ये गॅलेक्सीमध्ये एक कृष्ण विवर आहे, म्हणजे ते एक मॅग्नेट आहे. आणि या ब्लॅक होलच्या भोवती सुद्धा सूर्य त्यातला ब्लॅक होलच्या भोवती फेरा मारतो आहे. म्हणजे आपला सूर्य सुद्धा फिक्स नाही आहे. प्रत्येक वस्तू ही विश्वामध्ये चलित आहे, म्हणजे थांबलेली कोणतीही वस्तू नाही आहे. आता यामध्ये काय आहे, ब्लॅक होल मध्ये मोठं मॅग्नेट आहे म्हणून सूर्याला धरून आहे, सूर्य या सूर्यमालेला धरून आहे कारण सूर्यामध्ये मॅग्नेट आहे, आणि पृथ्वी बाकीचे हे जे ग्रह आहेत हे सुद्धा स्वतःमध्ये ग्रह ग्रह चुंबकच आहे. आणि जेव्हा एका चुंबकाच्या बाजूला दुसरी व्यक्ती किंवा दुसरं कोणीही असेल तो सुद्धा चुंबक बनतो. म्हणजे आपण सुद्धा एक चुंबक बनलेलो आहोत आणि त्याला सुद्धा औरा म्हणतात.
ज्या गोष्टीला काय म्हणतात, आवरा म्हणतात. आणि ते वलय आपल्या भोवती तयार झालेला असतो. एखाद्या व्यक्तीचं पटतं आणि एखाद्या व्यक्तीचं पटत नाही. याचा अर्थ असा आहे की त्यांच्यामध्ये जे नॉर्थ साऊथ पोल असतात ते एकमेकांशी जमत नाही. अशा पद्धतीनं तर आता सगळेच जर या ठिकाणी मॅग्नेट झालेले आहेत तर अशा प्लुटो, हर्षल, नेपच्यून हे जे गुरु, शुक्र, शनी हे जे ग्रह आहेत यांचा सुद्धा आपल्यावरती परिणाम हा होतोच होतो. फक्त ह्याला मेजरमेंट करण्यासाठी आपल्याकडं माप नाही. प्रत्येक वस्तू ही मॅग्नेट आहे म्हणून तर प्रत्येकाला ती वस्तू धरून ठेवते.
ज्याप्रमाणे एक मॅग्नेट दुसऱ्या मॅग्नेटला ज्याप्रमाणे आकर्षित होतं त्याप्रमाणे काय प्रत्येक ग्रहाला मॅग- आता माझ्या बुद्धीला समजलं ते प्रत्येक प्रत्येक ग्रहाला मॅग्नेट आहे, त्यामुळं ते मॅग्नेट हे आपल्या जीवनावर थोड्या प्रमाणात का होईना परिणाम हा करत. बरोबर सर? आता पुढचा प्रश्न, कुंडली पाहावी कशासाठी?
कुंडली बघायचं कारण आहे, ज्या वेळेला लग्न ठरलं जातं त्यावेळेला मुलीचे किंवा मुलाचे स्वभाव पाहण्यासाठी एक उत्तम ह्याचा एक मार्ग आपल्याला मिळतो. आणि कुंडली बघायची कशासाठी आहे, तर कुंडलीतून आपल्याला गुण ओळखायला येतात. स्वतः माणसाला माहिती नसतं की आपण रा चिडका आहे, प्रेमळ आहे, कशा पद्धतीचा आहे, घरी कसं वागायचं, बाहेर कसं वागलं पाहिजे, स्वतःमध्ये वक्तृत्व कला आहे किंवा नाही, या सगळ्या गोष्टी कुंडलीद्वारे आपल्याला समजतात. आणि त्या पद्धतीनं जर आपण आपला डेव्हलप केलं, समजा मिथुन रास आहे आणि मिथुन राशीचा राशी स्वामी बुध हा असतो, बुध हा वक्तृत्वासंबंधी आहे, तर मिथुन राशीच्या लोकांनी मार्केटिंग वरती जर कॉन्सन्ट्रेशन केलं तर त्यांना त्याच्यामध्ये जास्त यश मिळतं.
म्हणजे साधारण कॉमन आपण अभ्यास करण्यापेक्षा कुंडलीतले जे गुण बघून जर आपण अभ्यास केला तर त्याचा आपल्या जीवनावर खूप चांगला परिणाम होऊ शकतो. बरोबर?
आणि कुंडली जितकी लहानपणी दाखवली जाते तेवढं चांगलं आहे. त्यामुळे करिअर आपल्याला ठरवता येतं, सेट करता येतं विद्यार्थ्याचं. नाहीतर विद्यार्थ्याचे गुण ओळखण्यासाठी बाहेर दहा हजार वीस हजार असे दर घेतले जातात. म्हणजे त्यांच्यामध्ये मॅथ्सचा गुण आहे की कोणत्या इलेक्ट्रॉनिक्सचा गुण आहे किंवा सायन्सचा गुण आहे हे ओळखण्यासाठी पैसे अतोनात घेतले जातात. त्यापेक्षा कुंडली जर बघितली आणि तो कोणत्या करिअरमध्ये वळणार आहे हे आपण कुंडलीद्वारे सांगितलं आणि जर ओळखून सांगितलं तर त्याला नक्की त्याच्या यश त्याला विद्यार्थ्याला मिळतं.
हे पण असं आहे, ज्या लोकांचा विश्वास कुंडलीवर आहे त्यांनी दाखवून गुण जाणून घ्यावे, ज्यांचा विश्वास नाही आहे त्यांनी हे करायचा काही करायची आवश्यकता नाही. बरोबर ना सर?
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. म्हटला तर देव आहे, म्हटला तर दगड आहे. ज्याचं त्यांनी ठरवायचं आहे देव आहे की दगड आहे.
आणि हे पण आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या, आपली जशी श्रद्धा असते तसंच फळ आपल्याला मिळत असते. तुम्ही जर ज्योतिषशास्त्रावर शास्त्र म्हणून विश्वास ठेवला तर तसंच फळ तुम्हाला येणार आहे. तुम्ही जर नाही विश्वास ठेवला तर तशाच पद्धतीचं फळ तुम्हाला येणार आहे. त्यामुळे ज्याचा त्यांनी स्वतःच्या बुद्धीला पटतो तसा विचार करावा आणि या शास्त्राचा वापर करावा. आता पुढचा प्रश्न असा आहे की कुंडलीचा अभ्यास कोण कोण करू शकतंय?
नक्कीच आहे. कुंडलीचा अभ्यास कोणीही करू शकतो मित्रांनो. मग ती महिला असेल, जेंट्स असेल, अगदी विद्यार्थी सुद्धा असेल तरी सुद्धा तो करू शकतो.
विद्यार्थी असतील.
कुंडलीचा अभ्यास म्हणजे दुसरं तिसरं काही नसून स्टॅटिस्टिक आहे. कुंडली तयार करणं हे एक स्टॅटिस्टिक आहे. फलादेश फक्त त्यासाठी अनुभव लागतो, त्यासाठी दहा पंधरा वर्ष अभ्यास करावा लागतो. त्याच्यानंतर पण स्वतःच्या कुंडलीचा अभ्यास करून मग त्याच्यानंतर आपण दुसऱ्यांचा काही फला फलादेश सांगण्याचा प्रयत्न करू शकतो.
आता असा हा प्रश्न आहे की आपल्या कुंडलीमध्ये चांगला किंवा वाईट ग्रह कसा ओळखावा आणि त्यातून फलादेश कसा सांगितला जातो?
आता कुंडलीमध्ये आता या ठिकाणी इथे कुंडली मांडलेली आहे. या कुंडलीमध्ये असे काही ठराविक जे ग्रह असतात त्याच्यामध्ये एक स्टॅटिस्टिक ठेव ठरवलेला आहे की समजा आता या ठिकाणी बुध ग्रह लिहिलेला आहे, तो इथं मीन राशीमध्ये आहे, बारावी रास मीन आहे. जर मीन राशीमध्ये बुध असेल तर त्याचं बुध ग्रह हा खराब आहे असं समजला जातो. असे प्रत्येक ग्रहाचं काही ना काहीतरी ठरवलेलं आहे. या ठिकाणी एक अंकामध्ये रवी आहे, याचा अर्थ रवी ग्रह हा कुंडलीमध्ये उत्तम आहे.
आणि हे ठरवण्याचं काम आपण सामान्य माणसांनी केलेले नाही. पूर्वीच्या काळी जे ऋषीमुनी होते त्यांनी स्वतःच्या अभ्यासातून तपस्या करून हे ठरवलेलं आहे की प्रत्येक ग्रहाचे गुणधर्म कोणते आहेत त्यानुसार, आणि त्यांनी त्याचा अभ्यास पण केलेला आहे की या ह्या आपल्या ज्या मताप्रमाणे ह्या गोष्टी घडतात का आणि त्याच्यातून हे आपण पुढे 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 शिकत गेलेलो आहोत, हे पण लक्षात घेणं गरजेचं आहे.
आता बघायला गेलं तर हे कुंडली मोबाईलमध्ये कुंडली सुद्धा ऍप आपण बघू शकतो. म्हणजे याचा अर्थ शास्त्रज्ञांनी ह्यातला मॅथमॅटिक्स मध्ये कुंडलीला बसवलेला आहे आणि फक्त कॉम्प्युटरची कुंडली आपण बघायची आहे, त्याचा फलादेश बघायचा नाही आहे, कारण कॉम्प्युटरमध्ये ते सॉफ्टवेअर फलादेशाचं बसवलेलं नसतं. जरी बसवलं असलं तरी सुद्धा ते त्रोटक फल देतात, एक पानभर पूर्ण लिहून देतात, त्यापैकी काय घ्यायचं हे सुद्धा विद्यार्थ्यांना समजत नाही.
कुंडलीतला ग्रह चांगला किंवा वाईट हे कसं ओळखायचं?
या ठिकाणी मी मगाशी सांगितल्याप्रमाणे नीच ग्रह आणि उच्च ग्रह असे काही ठराविक स्टॅटिस्टिक या ठिकाणी असतात. रवी हा मेष राशीमध्ये उच्च असतो, तसा रवी हा तुळ राशीमध्ये नीच असतो.
आणि मग वाईट असेल तर तो दुरुस्त कसा करावा? नामस्मरणांनी करावा, देवदर्शनांनी करावा की?
आता समजा या ठिकाणी मेष राशीमध्ये रवी आहे, हा उत्तम चांगल्या पद्धतीने आहे. या ठिकाणी मीन राशीचा बुध आहे, याचा अर्थ बुध ग्रहाचा संबंध पांडुरंग विष्णू या देवाशी येतो. मग काय करायचं आहे, अशा लोकांनी नामस्मरण करायचं आहे, पांडुरंग हरी वासुदेव हरी म्हणू शकतो, श्रीराम जय राम जय जय रामचा जप करू शकतो, विष्णूचं दर्शन तो घेऊ शकतो, पांडुरंगाचं दर्शन तो घेऊ शकतो, पंढरपूरला वर्षातून एकदा किमान जाऊ शकतो. या गोष्टी केल्याने सुद्धा याची चांगली फळं बुध हा देऊ शकतो. आणि आपण काय या ठिकाणी बकर कापा, कोंबडी द्या, म्हणजे अशा पद्धतीनं कोंबडी कापा, अशा पद्धतीनं कोणतेही अघोरी उपाय या ठिकाणी सांगितले जात नाहीत आणि ते कोणी सांगूही नाहीत.
आणि करूही नाही, ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा प्रश्न आहे सो शेवटी. पण ज्योतिषशास्त्र लोक अशी लोक सांगत नाहीत की इथं लिंबू टाका, बकरं कापा, अशा गोष्टी सांगत नाहीत. त्यामुळे याचा आणि अंधश्रद्धेचा काहीही संबंध नाही. बरोबर आहे ना सर?
बरोबर आहे, कारण हे सांगणं सांगणंच पूर्णपणे चुकीचं आहे. हे काली जादू वगैरे हे सुद्धा संपूर्ण खोटं आहे आणि त्याचा वापर गैरमार्गासाठीच फक्त होतो. कुंडलीचा आणि ह्या सगळ्या गोष्टींचा काही संबंध नाही. फक्त नामस्मरण जरी तुम्ही केलं त्या त्या देवाचं, त्या त्या ग्रहाचं, तरी सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीनं यश मिळू शकतं.
जरी आपल्याला कोणी सांगितलं की तुमच्यावरती काळी जादू झाली आहे आणि आपण त्या दृष्टीनं विचार केला तर आपल्याला नसलेली जादू सुद्धा दिसायला लागते. त्यामुळं हे काही नाही आहे. लोकांनी याचा विचार करायचा की जे आहे ते आपण स्वतः करायचं आहे, स्वतः घडवायचं आहे या पद्धतीनं.
भीत्याच्या पाठीवर ब्रह्मराक्षस म्हणतात तो हा प्रकार आहे.
कुंडली अंधश्रद्धा पसरवते का सर?
कुंडली अंधश्रद्धा नक्कीच पसरवत नाही. आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे ही कुंडली ऍपद्वारे बनवलेली गेलेली आहे. आता फलादेश फक्त ह्या ठिकाणी सांगण्याचं काय आहे, आता समजा रवी मेष राशीमध्ये आहे, म्हणजे रवी हा ग्रह कसा आहे, सर्वांना प्रकाश देणारा आहे. आणि दहावं स्थान हे कसं आहे या ठिकाणी राजकारणासाठीचं स्थान असतं, वडिलांच्या साठीचं स्थान असतं. फलादेश कशा पद्धतीनं दिला जातो, मेष राशीमध्ये रवी ज्यावेळी उच्चेचा आहे तेव्हा त्या व्यक्तीला वडिलांचं सुख उत्तम पद्धतीनं मिळू शकतं आणि राजकारणामध्ये सुद्धा या व्यक्तीला चांगलं यश मिळू शकतं. अशा पद्धतीनं फलादेश दिला जातो. यामध्ये कोणतंही म्हणजे अंधश्रद्धा किंवा मनानं सांगितलेलं आहे किंवा असं नाही, हे पूर्ण शास्त्र आहे आणि या शास्त्रामध्ये प्रत्येक ठिकाणी लिहिलेलं आहे. आपण जर पंचांग बघितलं, दाते पंचांग गेले पन्नास शंभर वर्षापासून मागून ते चालू आहे, त्याच्यामध्ये सुद्धा जर आपण उघडून बघितलं तर पंचांगमध्ये सगळी माहिती त्याच्यामध्ये लिहिलेली असते.
कुंडली मोफत पाहावी का? हा फार महत्वाचा प्रश्न आहे.
<laughs> बरेच जण म्हणतात की काय कुंडली बघायची आहे, काय मोफत बघितलं म्हणून काय बिघडतंय. पण प्रत्येकाची आपापली पात्रता असती, अभ्यास करण्याची सिस्टीम असती. समजा एखादा जातक समोर येऊन बसला आणि दोन तास जर हल्लाच नाही तर त्यांच्या समोर कुंडली बघणाऱ्याचा सुद्धा वेळ काहीतरी महत्वाचा आहेच ना.
आणि शेवटी असं आहे, तुम्ही एखाद्या सीए सीए कडे गेलात आणि तुम्हाला सल्ला पाहिजे आहे तर सीए तुम्हाला मोफत सल्ला देईल का? तो त्याच्या शिकलेल्या याचं काहीतरी घेणार ना तुमच्याकडून मोबदला. तसंच ज्योतिषशास्त्रांचा आहे की एवढा वर्षांचा अभ्यास त्यांनी केलेला असतो, एवढी वर्ष वाया घालवलेली असतात, तर लोकांनी सुद्धा जो त्यांच्याकडून मोफत बघावं असं काही मला वाटत नाही.
आणि असं म्हटलं जातं की मोफत शिकवूही नये, शिक म्हणजे शिकवून सुद्धा घेऊ नये मोफत, ज्याचा त्याचा त्या गुरूंना मोबदला हा दिला पाहिजे आणि फुकट दिलेल्याची किंमत राहत नाही मित्रांनो. त्यामुळे काही करायचं तर स्वतःचं एक ध्येय ठरवा, इतके आपण मानधन आहे हे हे ठरवा. ज्याला पटतंय ते घेतील, ज्याला नाही पटत ते सोडून देतील.
ज्याला वाटतंय की मी देऊ शकतो त्यांनी द्या, त्यांनी माहिती करून घ्या. ज्याला नाही द्यायचं त्यांना कोणाची जबरदस्ती नाहीये. कोण सांगितलंय का आम्ही कोणाच्या कुठलेच ज्योतिषशास्त्र कोणाच्या घरी गेलेत का की आमच्याकडून तुम्ही जबरदस्तीनं कुंडली करून घ्यायलाच पाहिजे, असं काही नाही. ज्याला पटतंय त्यांनी घ्या, ज्याला झेपतंय त्यांनी द्या आणि त्यांनी करून घ्या.
काही दिवसापूर्वी नंदीबैल जसे बाहेर फिरत असतात, नंदी लोक घेऊन फिरत असतात, काही घरामध्ये सांगितलं होतं की तुमच्या घरामध्ये ऍक्सिडेंट दोन दिवसामध्ये होणार आहे आणि एक डावा पाय जाणार आहे. ती व्यक्ती माझ्याकडे आली की आणि सांगायला लागली की आम्हाला असं असं सांगितलंय, काय उपाय सांगा बघू. मी म्हटलं पहिल्यांदा अशा लोकांना तुम्ही आतच बोलून घ्यायचं नाहीये आणि ज्याला त्याला आपली स्वतःची कुंडली सुद्धा दाखवत बसायची नाहीये. त्यामुळे मी त्यांना सांगितलं काही काळजी करू नका, जरा गणपतीची दोन दिवस उपासना करा, म्हणजे त्यांच्या
मानसिक शांतीसाठी.
मानसिक शांतीसाठी. तर त्यांना झाल्यानंतर अजूनही आता ते ठीकठाक आहेत. पण हे असं रस्त्यावर फिरणाऱ्यांना तुम्ही एंट्री सुद्धा करून देऊ नका, कारण त्यांच्यामध्ये जर विचारलं तर बारा राशी ओळीनं सांगा म्हटल्यावरती त्याला सुद्धा त्यांना माहिती नसतं.
अं, कुंडलीच्या किती आहारी जावे?
कुंडलीच्या आहारी किती जावे हा एक मोठा प्रश्न आहे. बरेच जण बघतात कुंडलीचा, काही जण अभ्यास करत असतात आणि अभ्यास केल्यानंतर कुंडलीचाच अभ्यास करत बसतात आणि प्रयत्न काहीच करत नाहीत. म्हणजे नव्वद टक्के कुंडलीचा अभ्यास करत बसतात आणि फक्त दहा टक्के प्रयत्न करतात, तर यातून यश मिळणार नाहीये. जर पुस्तक वाचून जर काही गोष्टी तुम्हाला कळाल्या, उदाहरणार्थ या ठिकाणी आपण देऊया, समजा या ठिकाणी मीन राशीमध्ये या ठिकाणी इथं मंगळ दिलेला आहे. समजा पुस्तकामध्ये तुम्हाला काही एखादी गोष्ट त्या ठिकाणी अनिष्ट वाटली तर तीच जर डोक्यामध्ये तो माणूस घेऊन बसला आणि काहीच प्रयत्न केला नाही तर त्याचं कधीच चांगलं होणार नाही किंवा त्याचं उज्ज्वल भविष्य कधीच होणार नाही. तो जर म्हणत बसला माझं लग्नच होणार नाही आणि जर वर्ष वाया घालवत बसला तर लग्न होणारच नाहीये. त्यापेक्षा त्यानं निर्धार केला पाहिजे की आपण कुंडली खोटी ठरवून दाखवतो आणि मी लग्न करून चांगली बायको मिळवून दाखवतो.
याचाच अर्थ असा आहे, जेथे कष्ट तेथे फळ. त्यामुळं कष्ट हे सर्वांनी केलं पाहिजे. फक्त तुम्ही गायडन्स घ्या की कष्ट आपण कुठल्या मार्गाने करायचे, की ज्या मार्गाने आपल्याला लवकर सक्सेस मिळेल.
आणखीन काय करायचं आहे की दहा टक्के ज्योतिषाचा अभ्यास करायचा आहे, म्हणजे दहा टक्के कुंडलीचा अभ्यास करायचा आहे आणि पुढे नव्वद टक्के कुंड प्रयत्न चालू ठेवायचे आहेत.
प्रयत्न चालू
एकदा कुंडली आम्हाला दाखवली किंवा कोणाला आम्हाला दाखवली की पुन्हा त्याच्याकडे वळून बघायचं नाही, जे उपाय सांगितले ते करायचे आहेत आणि प्रयत्न आयुष्यभर करत राहायचा आहे. यश तुम्हाला नक्कीच मिळते. पण असं करायचं नाही आहे की नव्वद टक्के कुंडलीचाच अभ्यास करत बसलो आणि मी प्रयत्न काहीच करत नाही, मग त्याच्या त्या व्यक्तीमध्ये निगेटिव्हिटी तयार व्हायला सुरुवात होते.
बरोबर. आता महत्वाचा प्रश्न आहे वास्तुशास्त्राबद्दल.
की वास्तुशास्त्रासाठी सांगितलं जातं की हा दरवाजा योग्य नाही, ही खिडकी योग्य नाही, आणि त्यावेळेला सामान्य लोक दरवाजा काढण्यासाठी, खिडकी काढण्यासाठी किंवा अशा अनेक गोष्टी करण्यासाठी खर्च करतात, तर हे कितपत योग्य आहे सर?
मी असे काही महाभाग बघितलेले आहेत की वास्तुशास्त्राप्रमाणे घर नाही म्हणून घर विकले आणि भाड्याच्या घरामध्ये राहायला गेले. त्यामुळे राहतं घर सुद्धा गेलं आणि दर महिन्याला भाडे सुद्धा भरायची पाळी आली. तर इतकं ज्योतिषशास्त्राच्या किंवा वास्तुशास्त्राच्या सुद्धा इतका आहारी जायचं नाहीये. जर एखादी गोष्ट होऊ शकत असेल, समजा मी या ठिकाणी बसलेलो आहे आणि जर फिरून उत्तरेकडे जर तोंड करून बसू शकत असलो तर उत्तरेकडे तोंड करून बसायला काय हरकत आहे?
काय हरकत आहे? यासाठी काहीच खर्च आपल्याला येणार नाहीये.
साध्या सोप्या गोष्टी करायच्या, ज्या झेपतात तेवढ्या करायच्या आणि ज्या झेपत नाहीयेत त्याच्या नादाला लागून लागायचं नाहीये, मान्य करायचं आहे आणि मान्य करून पुढची वाटचाल करायचं आहे. पण घर विकणे हा त्याला पर्याय नक्कीच नाहीये आणि कर्ज काढून तर घर बांधणे हे सुद्धा नाहीच नाहीये.
याच्यासाठी असं आहे की आपलं आराध्य दैवत जे आहे त्याची उपासना चालू ठेवा, आपलं कुलदैवत कुलस्वामिनीचं वर्षातून एकदा दर्शन घ्या, बास होतं. या गोष्टी केल्या की आपल्या आयुष्याला एक वेगळी दिशा प्राप्त होती. बरोबर.
बरोबर आहे.
पुढचा प्रश्न आहे सर असा, लग्न